मी Adv Chandrakant Nikam, कोल्हापूर जिल्हा रहिवासी सामाजिक प्रवासी संघ यांच्या अध्यक्ष या नात्याने आपण मागील 2 वर्षापासून कोल्हापूर जिल्ह्यातील रेल्वेच्या समस्याबाबत आपण सतत वेगवेगळ्या माध्यमातून पाठपुरावा करत आहोत. आज आनंदाची बातमी एक तुम्हाला आली आहे की नवी मुंबईमध्ये आंतरराष्ट्रीय विमानतळ म्हणजे इंटरनॅशनल एअरपोर्ट सुरू होत आहे, पण त्याच वेळेला आपल्याला कोल्हापूर ते पनवेल रेल्वे सुरू होत नाही आहे. शोकांतिका हीच आहे की जरी आपण आंतरराष्ट्रीय अथवा संपूर्ण राष्ट्रीय स्तरावर केंद्र सरकारच्या माध्यमातून वेगवेगळ्या डेव्हलपमेंट होत आहे, आपल्याला जरी ह्या गोष्टी होत असेल तर रेल्वेच्या बाबतीत मात्र कोल्हापूर जिल्हा आजही उदासीनताच आपल्याला दिसून येईल. कारण का शाहू महाराजांनी 1890ला रेल्वे सुरू केली असली तरीही त्याच्यानंतर गेल्या 134 वर्षात रेल्वेच्या विभागातून आपल्याकडे कोणतीही संकल्पना, आपल्या मागण्या पूर्ण झालेल्या नाही. आपण बघाल, आपली मागणी कोल्हापूर वैभववाडी 2014ला सर्वे झालेला आहे, म्हणजे त्याची मागणी तर 15 वर्षापासून आहे पूर्वी, तरी सुद्धा सर्वे होऊन सुद्धा आज कोल्हापूर वैभववाडी ही सुरू नाही. त्याच्यासाठी त्यावेळच्या दृष्टिकोनातून अप्रॉक्सिमेटली 114 किलोमीटरसाठी त्यांनी 3500 कोटी त्यावेळी आपल्याला मंजूर केलं होतं. म्हणजे एक मी आता जरी अंदाज बांधला तरी 750 ते 800 करोडच्या माध्यमातून काही वाढ झाली असेल, पण कोल्हापूर वैभववाडी का रेल्वे सुरू होत नाही आहे आणि सतत मागणी होऊन देखील ही आपल्याकडे शोकांतिका आहे. त्याचवेळी आपली सावंतवाडी चंदगड आंबोली बेळगाव ही रेल्वे 1971 साली सुरू करण्यासाठी सर्वे साऊथ वेस्टर्न रेल्वेने केली होती. त्या 1971 नंतर काहीच नाही केली. 2018ला सर्वे परत केला, त्याच्या वेळेला पण अप्रॉक्सिमेटली त्या 114 किलोमीटरच्या तिथेही 1805 करोड खर्च बजेटेड दाखवला होता. पण रेल्वेतल्या कोणत्याही अधिकाऱ्याकडे आमचे कोल्हापूर जिल्ह्याचे खासदार आमदार यांनी मागणी न केल्यामुळे तोही तसाच प्रस्ताव आपल्या पडलेला आहे. आज आपण सतत मागणी करतोय कोल्हापूर आजरा गडहिंग्लज चंदगड बेळगाव रेल्वे व्हावी आणि आपल्याला माहिती आहे की सतत आपल्या ह्या भागातील लोक मुंबईला सतत येत असतात, पुण्याला सतत येतात आणि अनेक हजारो लोक मिलिटरीमध्ये आपली जातात. तर आपल्या ह्या भागातील रेल्वे नसल्यामुळे आपल्याला नाहक खाजगी वाहनाने म्हणजेच आपल्या स्वतःच्या कारने अथवा ट्रॅव्हल्सने आपल्याला प्रवास करावा लागतो, अनेक टोल द्यावा लागतो, रस्ते खड्ड्यातून प्रवास करावा लागतो. तरी सुद्धा आपले रेल्वेचे मंत्री आणि आपले रेल्वेसाठी पाठपुरावा करणारे आमदार, आम्ही त्यांच्यासोबत कित्येक पाठपुरावा करून देखील हे सर्व आमदार, हे सर्व खासदार काहीही ॲक्शन घेत नाहीत. मला माहिती नाही, ज्या शाहू महाराजांना 130 वर्षापूर्वी रेल्वे सुरू करावी अशी वाटली आणि त्यांनी तात्काळ सुरू केली, आमच्या या आमदार खासदारांना का रेल्वेबाबत इच्छुक नाही आहेत? आज जर बुलेट ट्रेन होऊ शकते आहे गुजरातमधून मुंबईसाठी, तर आमची साधी लाल डब्याची रेल्वेही सुरू होऊ शकत नाही आमच्यासाठी. का होऊ शकत नाही? कारण माहिती आहे का? ह्याच्यात गरीब जनतेला कुठलाही आधार मिळू नये असाच सरकारचा आणि आमदार खासदारांचा उद्देश आहे. कारण का जर मुंबईला रेल्वे जर झाली कोल्हापूर भागातील इतर भागातून, तर 100-150 रुपयेमध्ये लोक येऊन व्यवसाय करू शकतील, अनेक आपापले नोकरी काही करू शकतील आणि आपल्या गावाकडे सुद्धा लक्ष ठेवू शकतील. पण या रेल्वेला आणि ह्या आमदार खासदारांना ना जनतेची पडलेली आहे ना कुठल्या गरिबाची तळमळ आहे. त्यांना फक्त आणि फक्त शक्तीपीठ सारख्या 84,000 कोटीमध्ये इंटरेस्ट आहे. अहो, शक्तीपीठ कधी हवा असता जर तुमच्याकडे व्यवस्थित रस्ते नसते तर. आमच्याकडे वेगवेगळे अनेक महामार्ग, नॅशनल हायवेज ऑलरेडीच आहेत, पण रेल्वे का नाही? शक्तीपीठमध्ये तुमचा काही स्वतःचा इंटरेस्ट आहे का? वैयक्तिक काही हित आहे का? काय जनतेने तुमच्याकडे मागणी केलेली आहे? अहो, जनतेने मागणी तर तुमच्याकडे रेल्वेची करतोय ना आम्ही. आम्ही कोल्हापूर जिल्ह्यातले अनेक मंत्री आहेत, आंबेडकर साहेब आहेत, हसन मुश्रीफ साहेब आहेत, त्यांच्याकडे वारंवार मागणी केलेली आहे. आम्ही शिवाजी पाटील साहेब आमदार आहेत, प्रकाश आंबेडकर साहेब, हसन मुश्रीफ साहेब, अमल महाडिक साहेब, चंद्रदीप नरके साहेब, राजेश क्षीरसागर साहेब, विनय कोरे साहेब, अशोक माने साहेब, राजेंद्र पाटील साहेब, एवढ्या सगळ्या आमदारांना पत्र पाठवलेले आहेत. आमचे खासदार शाहू महाराज, आमचे खासदार माने साहेब, आमचे खासदार महाडिक साहेब, त्यांना पण आम्ही विनंत्या केलेल्या आहेत, पण कोणीही आमच्या विनंतीला मान देत नाही. कारण फक्त एकच आहे की त्यांच्याकडे जनतेसाठी वेळ नाही, त्यांच्याकडे फक्त आणि फक्त काही ठराविक कॉन्ट्रॅक्टर जे शक्तिपीठामध्ये इंटरेस्टेड आहेत त्यांच्यासाठी वेळ द्यायचा आहे की काय, असा आम्हाला जनतेला प्रश्न पडलेला आहे. माझी आमच्या कोल्हापूर जिल्ह्यातील आता जनतेलाच विनंती आहे की आम्ही रोजगारानिमित्त, व्यवसायानिमित्त जरी मुंबई कोल्हापूरपासून लांब आलेलो आहेत, मुंबईला आलो आहेत, काही लोक पुण्याला आहेत, तर आम्हाला प्रवास सुखकर मिळण्यासाठी आपल्याला माहिती आहे रेल्वेच सुविधा देऊ शकते. तर आपण 5 मागण्या केलेल्या आहेत. एक, कोल्हापूर पनवेल रेल्वे विशेष रेल्वे दररोजची सोडावी. 2, आपली सह्याद्री एक्सप्रेस गेले 2019 पासून बंदच म्हटलं तरी चालेल, कारण का फक्त ती पुण्याला येते, ती मुंबईपर्यंत चालू करावी. 3, आपली वंदे भारत मुंबई कोल्हापूर सुरू करावी. 4, आपल्या सतत ह्या लागणाऱ्या रेल्वे इतर सुविधा वेगवेगळ्या कराव्यात आणि आपल्या नवीन रेल्वेसाठी आपण असलेल्या मागण्या, ह्या सर्व आपणच मागणी करावी लागेल असं मला वाटतंय. त्याशिवाय आपल्याला कुठलाही वेळ नाही. तरी आपण जनतेने भरभरून ह्या गोष्टी आपल्या आमदार खासदारकडे करावी आणि आम्हाला येणाऱ्या कुठल्याही इलेक्शनला असेल तर हा सुद्धा मुद्दा मुख्य असावा अशी मी आपल्या जनतेलाच आता विनंती करू शकतो. आमदार खासदारांना, मुख्यमंत्र्यांना, सीएमना, रेल्वे मंत्र्यांना आपण ऑलरेडी केलेली आहे, त्यांच्याकडून कोणताही पॉझिटिव्ह रिस्पॉन्स आलेला नाही. तरी आपण कोल्हापूरकर जागे व्हा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय कोल्हापूर.